जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, clear water.
दि शिरपूर मर्चंट बँकेचे संचालक मंडळ बरखास्त, प्रशासकाची नियुक्ती. रिझर्व्ह बँकेने दिले प्रशासक नियुक्तीचे आदेश, ठेवीदारांनी गैरसमज करून घेऊ नये, प्रशासकाचे आवाहन. सव्वीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास शहरातील दि शिरपूर मर्चंट बँकेचे प्रशासक म्हणून नाशिक येथील सहकारी संस्थांचे विभागीय उपनिबंधक संतोष बिडवई यांनी पदभार स्वीकारला आहे. शहरातील दि शिरपूर मर्चंट बँकेचे संचालक मंडळ सहकार आयुक्त तथा सहकारी संस्थांचे निबंधक शैलेश कोतमिरे यांनी बरखास्त केले असून बँकेवर प्रशासक म्हणून नाशिक येथील सहकारी संस्थांचे विभागीय उपनिबंधक संतोष बिडवई यांची नियुक्ती केली आहे. गुरुवारी बिडवई यांनी बँकेत येऊन पदभार स्वीकारला. यावेळी धुळे येथील जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सीईओ धीरज चौधरी उपस्थित होते. विशेष म्हणजे दि शिरपूर मर्चंट बँकेचे नवनियुक्त संचालक मंडळ सत्तारूढ झाल्याच्या सहा महिन्यातच बँकेवर प्रशासकांची नियुक्ती झाली आहे. रिझर्व्ह बँकेने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केलेल्या संवैधानिक लेखा परीक्षणात अनेक प्रतिकूल बाबी व गंभीर स्वरूपाच्या अनियमितता आढळल्यात. त्यामुळे पंचवीस एप्रिलला रिझर्व्ह बँकेने मर्चंट बँकेवर प्रशासक नेमण्याचे आदेश दिलेत. रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार विद्यमान संचालक मंडळ बरखास्त करून संतोष बिडवई यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर संतोष बिडवई म्हणाले की यापूर्वी आठ एप्रिलला रिझर्व्ह बँकेने आदेश जारी करून बँकेतून पैसे काढणे, ठेवणे आदी व्यवहारांना मनाई केली आहे. सध्या बँकेत पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवी असलेल्या ठेवीदारांकडून विमा रक्कम मिळवण्यासाठी अर्ज भरून घेतले जात असून आतापर्यंत दोन हजार ठेवीदारांनी अर्ज भरले आहेत. बँकेतील एकोणतीस हजार दोन ठेवीदारांना पंच्याहत्तर कोटी अकरा हजार एकशे वीस रुपये इतक्या रकमेच्या ठेवी द्यावयाच्या आहेत. बँकेच्या दोन हजार एकशे सत्तर कर्जदारांकडे चौऱ्याण्णव कोटी तीस लाख छत्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांची कर्ज घेणे असून वसुलीस प्राधान्य दिले जाणार असून प्रशासक नियुक्त झाला म्हणून बँक अवसायनात गेली असा गैरसमज करून घेऊ नये. बँकेचा राखीव निधी पूर्णतः सुरक्षित आहे. सुमारे सहा महिने ते एक वर्षाच्या कालावधीत बँक पुन्हा आर्थिकदृष्ट्या सुदृढ करून नवीन संचालक मंडळ नियुक्त केले जाईल, अशी माहिती बिडवई यांनी दिली.